हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज आलू भेंडीची भाजी बनवणार आहे आणि टिफिनसाठी पण आता कामी येणार आहे, त्यासाठी सुकी भाजी बनवणार आहे मी. हे बघा, दोन तीन आलू आहे, याला छान सिलटे काढून स्वच्छ धुवून पाण्यामध्ये ॲड केलेला आहे. आणि भे भेंडी पण स्वच्छ धुवून पाणी ठेवायचं नाही आहे याला, कारण तर आपण तळून काढणार आहोत. तेल तापाला ठेवलेलं आहे आणि भेंडीला अशी थोडी मध्ये चीर मारायची आहे. आणि आता आपण छान फ्राय करून घेऊ तेलामध्ये. भेंडी स्वच्छ धुवून पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे आणि स्लो आचेवर आपल्याला भेंडी फ्राय करून घ्यायची आहे. यामध्ये थोडी हळद ॲड करू आपण, खूप जास्त नाही. आणि याला छान असं मिक्स करून घेऊ. आणि खूप जास्त वेळ याला आपलं आपण फ्राय करून घ्यायचं नाही आहे. झाले आता दोन मिनिट, दोन मिनिट झाले, काढून घेते मी भेंडी. असं छान तेल झरत काढून घ्यायचं आहे. याच तेलामध्ये आपण एक चमच जिरं ॲड करायचं आहे. बऱ्यापैकी छान वाटते या भाजीमध्ये जिरं. आणि याला छान होऊ द्यायचं आहे. आणि धने पण एक चमच, हे असं थोडं जाडसर असं बारीक केलेलं आहे, ते पण आपण ॲड करू. तर यामध्ये आपण आलू ॲड करू. गॅस स्लो ठेवायचा आहे. आता आपण aloo fry करून घेऊया यामध्ये स्लो आचेवर. खूप छान सेंट येत आहे आपल्या धने आणि जिरेचा, छान वाटते ही भाजी अशी. आता याला स्लो आचेवर आपण वाफ देऊन शिजवून घ्यायचं. दोन मिनिट झालेले आहे. आता यामध्ये आपण आलू जेवढे आहे त्या हिशोबानं आपण मीठ ॲड करायचं आहे. नंतर आपण थोडं ॲड करूच. मिठाने छान लवकर सॉफ्ट होऊन जाते आलू, म्हणजे जळणार नाही. आता असंच वाफ धरून ठेवायचं आहे. की दोन मिनिट झालेले आहे, हे बघा. ठीक आहे. आता आपण यामध्ये असं थोडी <laughs> जागा करायची आहे यामध्ये. आणि अद्रक पेस्ट आहे बघा, खूप जाडसर बारीक नाही आहे, जाडसर असं आहे, त्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि हिरवी मिरची आहे दोन, आणि ध धने पावडर आहे दोन, एक दीड चमच घ्यायचा आहे, छान वाटते टेस्ट याच्याने. आणि अर्धा चमच एव्हरेस्टचा गरम मसाला, गरम मसाला जास्त घ्यायचा नाही आहे. आणि याला असं छान मिक्स करून घ्यायचं आहे.
छान असं आता मिक्स करून आता यामध्ये आपण तळलेली भेंडी ॲड करू. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला असं वाफेत ठेवायचं आहे. आलू भेंडी शिजेपर्यंत आपण इकडे चण्याच्या डाळीचं एवढं बेसन घ्यायचं आहे आणि याला असं छान भाजून घ्यायचं. तेल वगैरे काही ॲड करायचं नाही. आणि एक चम्मच तिखट ॲड करायचं यासमध्ये आणि छान याला असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स होऊन जाते आणि आपली भेंडी आलू छान होऊन जाते. असं छान असं भाजून घ्यायचं आहे याला. झालं आपलं बेसन छान असं भाजून, खूप भाजून नाही घ्यायचं, हलकंसं छान सेंट सुटला आहे आपल्या बेसनचा. झाला. आता गॅस बंद करू, बघू आपण. बघा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता बेसन यामध्ये ॲड करू. छान आता सॉफ्ट झाले आपले आलू भेंडी. आता बेसन ॲड करू. बेसन आणि यामध्येच तिखट आपण ॲड केलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. छान बेसनने याला चिपकते मसाले वगैरे आपल्या आलूमधले भेंडीमधले, छान टेस्टी वाटते. ट्राय करा अशी भाजी नक्की. तरी आपण यामध्ये मीठ वगैरे ॲड करायचंच आहे. थोडं हिंग टाकू आपण यामध्ये, खूप जास्त नाही, थोडं, छान टेस्ट वाटते. आणि आधी आपण मीठ ॲड केलं होतं त्यानुसार आता थोडं मीठ ॲड करायचं आहे आणि आता मिक्स करून घेऊ. हे बघा असं सेंट खूप छान येत आहे. गरम गरम पोळीसोबत छान वाटते ही भाजी आणि प्रवासामध्ये टिफिन नेऊ शकता तुम्ही. छान मोकळी मोकळी आहे ना, छान वाटते, टेस्टी. आणि लहान मुलांना आलू वगैरे खूप छान आवडते, तर मुलाच्या टिफिनवर सुद्धा देऊ शकता. हे बघा आणखी आपण एक वाफ काढून घेऊ. आणखी दोन मिनिट झाले, बघू आपली भाजी. बगर कांद्यानी आणि लसण यूज करता आपण सुंदर अशी भाजी बनवली. खूप सेंट छान येत आहे. आणि आपण शिजली का बघू. हे बघा छान शिजले आहे. वाफेमध्येच पाणी पण ॲड नाही केलं आपण आणि कांदा लसण पण नाही, टोमॅटो नाही, काहीच नाही. थोड्या सामानमध्ये आपलं छान बा भाजी तयार झाली आहे. हे बघा. आणि कशी वाटले आलू भेंडी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ट्राय जरूर करा पण एकदा तरी, खूप सुंदर वाटते ही भाजी. आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. झाली आपली भाजी तयार.